कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
यश पाटीलची चढाई त्या ठिकाणी मैदान क्रमांक 2 वरती एक जबरदस्त मोहरा आपल्याला बघायला मिळतोय. खऱ्या अर्थाने ज्या खेळाडूंना अनेक मैदान आणि अनेक वैयक्तिक बक्षिसांवरती आपली मोहर उमटवले असा शिवशंभू पाटणेश्वर संघाचा एक घणाघाती हल्ले करणारा चढाई बहादर आपल्याला बघायला मिळतो, अर्थातच यश पाटीलच्या माध्यमातून. बघा कोणता संघ विजय होईल. जय श्रीराम तुरुंबाडी संघाला मात्र कमबॅक करावा लागेल मित्रांनो. जर आपल्याला विजयी हुंकार या श्रीवर्धनच्या मातीमध्ये रोवायचं असेल तर मात्र आपल्याला कमबॅक करावा लागेल.
चढाईवर गेला तो वैभव कदम त्याच्या समोर आहे तो 6चा डिफेन्स, 6 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती सह्याद्री सुधागडच्या प्रांगणात. पाहूया, संत गतीने खेळ करतोय वैभव. रिकाम्या असताना तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर सह्याद्री गड संघाचा हा खेळाडू. छान सुंदर अशी चढाई पाहायला मिळते. 6 विरुद्ध 1 अशी लढत, बोनस गुण ऑन होता, परंतु सुंदर टॅकल पाहायला मिळते वैभव आणि त्याच्या साथीदाराकडून. एक गुण मिळतोय तो सुवर्ण गणेश दिवेआगर संघाला. त्यांना प्रत्युत्तर 27 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू त्याच्या समोर आहे तो 5चा डिफेंड, 5 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती सुधागडच्या अंगणात. पाहूया, छान सुंदर अशी चढाई पाहायला मिळते, परंतु रिकाम्या असताना तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर सह्याद्री सुधागडचा खेळाडू रिकाम्या असताना तंबूत दाखल, त्याला प्रत्युत्तर. Do or die, करो या मरो या इराद्याने चढाईवर जातोय तो 7 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो 5चा डिफेंड, 5 विरुद्ध 1 गडी बाद करावा लागेल आणि सुंदर चौडा पक्कड पाहायला मिळते की सह्याद्रीच्या खेळाडूकडून गुण मिळतोय तो सह्याद्री संघाला. त्याला प्रत्युत्तर 2 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू सह्याद्रीचा. 6 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती सुवर्ण गणेशच्या अंगणात. पाहूया, छान सुंदर हात लांब करून गडीबाद करण्याचा प्रयत्न, प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय. छान सुंदर अशी चढाई पाहायला मिळते, हुलकावणीचा प्रयत्न परंतु गुण काय मिळत नाही, तो रिकाम्या असताना तंबूत दाखल, त्याला प्रत्युत्तर सोहम तोडणकर. 6 विरुद्ध 1 बोनस गुण ऑन असेल.
छान सुंदर लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का पाहूया. बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल. प्रत्युत्तर पुन्हा एकदा 1 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू do or die, करो या मरो या इराद्याने चढार केलाय. 6 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती सुवर्ण गणेशच्या अंगणात. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का.
रोशन वारगुडे आपल्याला बघायला मिळतोय. एक जबरदस्त चढाई बहादर, एक वेगवान चढाई बहादर यावेळेस मात्र निश्चितच सक्सेस मिळतोय. चांगली चढाई आपल्याला बघायला मिळाली. एका गुणाने मात्र निश्चितच आपल्या संघाच्या पारड्यामध्ये भर टाकतोय. चला दुसरा पुकार असेल श्री गणेश वाशी विरुद्ध गावदेवी रेडर्स वळवली. आपण मैदान क्रमांक 1 साठी तयार राहायचं. आपल्याकरिता दुसरा पुकार सेकंड कॉल. तर मैदान क्रमांक 2 करिता देखील दुसरा पुकार जय बजरंग रोहा विरुद्ध शिवाई बांधण आपण तयार राहायचं. आपल्याकरिता देखील हा दुसरा पुकार असेल. चढाई करता यावेळेस मात्र मजबूत देहबांध लागलाय. चढाई बहादर आपल्याला बघायला मिळतोय. चांगल्या प्रकारे फुटवर्क त्याचा आपल्याला बघायला मिळतो. या मैदानामध्ये कितपत यशस्वी होतोय पाहणं मात्र रोमांचक ठरणार आहे. यावेळेस मात्र ही वेळ काढ धोरणाची चढाई आणि निश्चितच माघारी परतलाय. अरे चतुर येथे सावध होतो तोच येथे रंगला, ही चतुर येथे सावध होतो तोच येथे रंगला. हे जीवन म्हणजे कबड्डी मित्रा, जो थांबला तो मात्र संपला, जो थांबला तो मात्र संपला. मित्रांनो तुम्हाला थांबायचं नाही आहे. कबड्डीचा खेळ खेळत असताना ही रणधुमाळी अशाच प्रकारे चालू ठेवायची आहे.
विनंती करतोय जे गेट जवळ प्रेक्षक वर्ग उभा आहे त्यांनी कृपया गॅलरीत बसून घ्यायचं आणि महिला वर्गांसाठी सुद्धा या साईडला गॅलरी आहे त्या साईडला येऊन बसायचं महिला वर्गाने. विनंती करतोय महिला वर्गांना. चढार केलाय तो सह्याद्री सुधागडचा खेळाडू त्याच्या समोर आहे. 4चा डिफेंड, 4 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती सुवर्ण गणेशच्या अंगणात. छान सुंदर हुलकावणीचा प्रयत्न, परंतु रिकामे असते तो आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर. 27 नंबरची जर्सी परिधान केलेला सुवर्ण गणेशचा खेळाडू त्याच्या समोर आहे तो 7चा डिफेंड, 7 विरुद्ध 1, बोनस गुण ऑन असेल. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. छान सुंदर हात लांब करून गरीबात करण्याचा प्रयत्न, प्रयत्नांची पराकाष्ठा करून रिकाम्या हस्ते तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर. 1 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू do or die, करो या मरो या इराद्याने चढत जातोय. 4 विरुद्ध 1 अशी लढत आहे. संयम ठेवावा लागेल तो सुवर्ण गणेशला. पाहूया छान सुंदर हात लांब करून गरीबात करण्याचा प्रयत्न, do or डायची चढाई.
छान सुंदर प्रयत्न, परंतु स्वतः बाद होतोय. एक गुण मिळतोय तो सुवर्ण गणेश दिवेआगर संघाला.
अत्यंत सुंदर अशी गॅलरी व्यवस्था आजच्या कबड्डी स्पर्धेकरिता आयोजकांच्या माध्यमातून केली गेली आहे. यावेळेस मात्र प्रयत्न सुंदर होता. पाटणी संघाच्या पारड्यामधून मात्र जर्सी क्रमांक 15 त्या ठिकाणी निसटतोय आणि आपल्या संघाचं पारडं मात्र काहीसं जड करण्याचा प्रयत्न करतोय.
सुंदर चढाई सोहम याची एक गुणाची कमाई केली. त्याला प्रत्युत्तर सह्याद्री संघाचा खेळाडू त्याच्या समोर आहे. आता मात्र सुंदर पकड पाहायला मिळते ती सुवर्ण गणेश या संघाकडून. दोन्ही संघाने एक एक गुण मिळेल. बोथ आउट. त्यांना प्रत्युत्तर सुवर्ण गणेश संघाचा खेळाडू त्याच्या समोर येतो. 5 डिफेंड, 5 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती सह्याद्री सुधागडच्या अंगणात. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. 27 नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय. सुंदर पकड पाहायला मिळते ती सुधागड संघाकडून. एक गुणाची कमाई केली. त्यांना प्रत्युत्तर सुधागड संघाचा खेळाडू त्याच्या समोर आहे तो. 5चा डिफेंड, 5 विरुद्ध 1 म्हणजेच बोनस गुण मिळणार नाही. प्रयत्न करावा लागेल तो गडी बाद करण्याचा. पाहूया संतगतीने खेळ करतोय. संतगतीने खेळ करून रिकाम्या तंबूत दाखल. त्याला प्रत्युत्तर सोहम तोडणकर. सोहमच्या समोर आहे 6चा डिफेंड, बोनस गुण ऑन असेल. डाव्या कोपऱ्यात खोलवर चढाई आणि सुंदर चौडा टॅकल आपल्याला पाहायला मिळते. सुंदर पकड सुधागड या संघाकडून पाहायला मिळते. गुण मिळतोय तो सुधागड संघाला. त्याला प्रत्युत्तर सुधागड संघाचा खेळाडू. 4 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती सुवर्ण गणेशच्या अंगणात.
पाहूया, संत गतीने खेळ करतोय, रिकाम्या हाताला तंबूत दाखल. त्याला प्रत्युत्तर योगेश कांबळे. योगेश समोर आहे तो 7चा डिफेक्ट. संत गतीने खेळ करतोय योगेश, रिकाम्या हाताला तंबूत दाखल. त्याला प्रत्युत्तर सुधाकर संघाचा खेळाडू त्याच्या समोर आहे तो 4चा डिफेक्ट. Do or डायची चढाई आहे, पाहूया. आणि सुंदर चढाई पाहायला मिळते. 2 गुणांची कमाई केली आपल्या संघासाठी. त्याला प्रत्युत्तर टाइम अप घेतलाय तो सह्याद्री सुधागड संघाने. सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. चढाईसाठी जातोय तो योगेश. योगेशच्या समोर आहे तो 7चा डिफेक्ट. आपल्या संघाचे काही हिरे मैदानाबाहेर बसले, त्याची जाणीव ठेवून खेळतोय. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. छान सुंदर खोलवर चढाई, प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय, परंतु रिकाम्या हाताला तंबूत दाखल. त्याला प्रत्युत्तर टाइम ऑफ घेतलाय तो सुवर्ण गणेश संघाने. संघात थोडासा बदल, संघात थोडासा बदल केलाय. अभि शिपूरकर याला संघात पदार्पण केलंय.
चला मित्रांनो, तिसरा अंतिम पुकार असेल मैदान क्रमांक 2 करिता जय बजरंग रोहा विरुद्ध शिवाई बांधर. आपण मैदान क्रमांक 2 कडे चालायचं. या वेळेस मात्र सुपर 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 टॅकल होतीये. जबरदस्त पकड आपल्याला बघायला मिळते. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सुवर्ण गणेश दिवेआगर संघाकरिता. जबरदस्त पद्धतीची पकड आपल्याला बघायला मिळते. खऱ्या अर्थाने ही सुपर टॅकल टर्निंग पॉइंट ठरू शकतो या सामन्याकरिता. या वेळेस मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई. एक जबरदस्त मोहरा आपल्याला बघायला मिळतोय. भरभक्कम देहबांधा लाभलेला बघूया या वेळेस कितपत सक्सेस मिळतोय. ही रेड व्हॅलिड करणं बंधनकारक असणार याच्याकरिता.
यावेळेस मात्र चीते की चाल, बाज की नजर और सह्याद्री सुधागड के एंकल होल्ड के कभी संदेह मत करना, कभी भी मात दे सकते. जबरदस्त पकड. प्रत्युत्तर दाखल तोच खेळाडू पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा सुपर टॅकल सिच्युएशन. यावेळेस डीप रेड, जर संयम बाळगला तर मात्र जेरबंद होऊ शकतो, परंतु बघूया कितपत संयम बाळगताय सुवर्ण गणेश दिवेआगर. यावेळेस ऍडव्हान्स आणि मात्र सक्सेसफुल. यावेळेस मात्र लोणाचा बोजा अर्थातच ऑल आउट दिला जातोय सुवर्ण गणेश दिवेआगर. परंतु रसिक वर्ग आपण शांत राहू नका, टाळ्यांचा गजर करा आणि आपल्या सुवर्ण गणेश दिवेआगर संघाला सपोर्ट देत राहा. यावेळेस मात्र पुन्हा एकदा चेन टॅकल बघायला मिळते आहे. सुंदर पकड.
हॅलो,
आज मात्र निश्चितच मित्रांनो सह्याद्री सुधागड संघ पूर्णतः प्लॅनिंग निशी या मैदानामध्ये उतरला. सहजासहजी माघार घेतली जाणार नाही यामध्ये मात्र शंकाच नाहीये मित्रांनो. चला मैदान क्रमांक 2 रिकाम होत आहे. जय बजरंग रोहा विरुद्ध शिवाई बांधर आपण मैदान क्रमांक 2 चा ताबा घ्या.
विनंती करतोय पिंट्याभाई बोले यांना की आपण व्यासपीठावर येऊन स्थानबद्ध व्हायचंय. दोन्ही संघाने तिथे थांबायचंय. मैदान क्रमांक 2 या स्पर्धेत आपण सहभाग घेतल्याबद्दल आपल्याला तुरुंबाडी या संघाला सन्मान चिन्ह देण्यासाठी वीर गुरव यांच्याकडून देण्यात येईल. विराज पाटील तुरुंबाडी संघाचा.
16 आणि 10 गुणतालिका आपल्याला बघायला मिळते या दोन संघाच्या दरम्यान. सह्याद्री सुधागड विरुद्ध सुवर्ण गणेश दिवेआगर. खऱ्या अर्थानं मित्रांनो आदिवासी बांधवांचा हा संघ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. सह्याद्री आदिवासी सुधागड चांगल्या प्रकारे मित्रांनो आज आपण संघ बांधणी करून आज तब्बल 95 ते 100 किलोमीटर दूर आपला खेळ दाखवण्यासाठी आलात, आपलं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. सुंदर पकड, वारंवार त्या ठिकाणी जेरबंद केलं जात आहे. टीट फॉर the tag, जशा तसं प्रत्युत्तर देण्याकरिता हा खेळाडू मात्र सज्ज झालाय. शेवटची 3 मिनिटे असेल आपल्याकरिता देखील तिसरा अंतिम पुकार. श्री गणेश वाशी रोहा विरुद्ध श्री गावदेव रडस वडवली. आपण मैदान क्रमांक 1 कडे चला, आपल्यासाठी तिसरा अंतिम पुकार. मैदान क्रमांक 2 शिवाई बांधर बजरंग रोहा. त्वरित चलायचं मित्रांनो, आता वेळ दौडू देऊ नका.
पंच जयेश पाटील आपल्याला विनंती असेल आपण पंच कक्ष अर्थातच व्यासपीठावरती यायचं आहे. पंच जयेश पाटील आपण व्यासपीठाकडे चला. चला शिवाई बांधण बजरंग रोहा त्वरित मैदान क्रमांक 2 चा ताबा घ्या.
विनंती करतोय पिंट्या भाई बोले यांना की आपण व्यासपीठावर यायचंय.
चला शिवाई बांधण आपण मैदान क्रमांक 2 कडे चालायचं आहे. धन्यवाद आपण घेताय. प्रतिस्पर्धी जय बजरंग रोहा राकेश गायकवाड आपला संघ घेऊन आपण चालायचं आहे.
विनंती करतोय गेट जवळ जे प्रेक्षक वर्ग उभा आहे त्यांना कृपया गॅलरीत येऊन बसायचं आहे. विनंती असेल गेट जवळ जे प्रेक्षक वर्ग आमचे उभे आहेत त्यांना विनंती करतोय आपण गॅलरीत जाऊन बसायचं आहे. गॅलरीत जाऊन बसायचं आहे. मान्यवरांना येण्यासाठी हा गेट आहे आणि इथून प्रेक्षक वर्गाने गॅलरीत जाऊन बसायचं आहे. चढत जात येतो सोहम, सोहमच्या समोर येतो. सुंदर चढाई, सुपर रेड, सोहमने सुपर रेड केले आपल्या संघासाठी. सुंदर खेळ आतापर्यंत दोन्ही संघांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. गुणफलक आपल्या सर्वांच्या समोर आपल्याला लाईव्ह दिसतोय. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतोय. चढाई गेला तो सुधागड संघाचा खेळाडू, त्याच्या समोर आहे तो 7चा डिपेंड, 7 विरुद्ध 1 अशी लढत.
रोशन वारगुडे आपल्याला बघायला मिळतोय सह्याद्री सुधागडच्या माध्यमातून. बघूया यावेळेस कितपत गुणांची लयलूट करतोय. फुलफिल असा डिफेन्स सुवर्ण गणेश दिवेआगर संघाच्या माध्यमातून, परंतु यावेळेस वेळ काढू धोरणाची चढाई आणि माघारी परततोय. प्रत्युत्तर दाखल मात्र तोच खेळाडू. आपण त्वरित व्यासपीठाकडे यायचं आहे आणि आपले भोजनाचे कुपन्स या ठिकाणाहून घेऊन जायचे आहेत. आता मात्र मित्रांनो 2 पाण्याची व्यवस्था करा मैदान क्रमांक 2 वरती. आयोजकांना विनंती असेल कृपया आपण पाण्याची व्यवस्था करा मैदान क्रमांक 2 वरती.
सुंदर चढाई, सुंदर चढाई, एक गुणाची कमाई केली. त्याला प्रत्युत्तर आता मात्र सामना रंगत आले, कारण का गुणफलक आपल्या सर्वांच्या समोर आपल्याला पाहायला मिळतोय.
आता मात्र सामना बरोबरीवरती आणि यावेळेस मात्र
आणि सुंदर पकड, 1+2, 3 गुणांची कमाई केले सुवर्ण गणेश संघाने.
सुंदर खेळ सुवर्ण गणेशच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. सोहमच्या एका चढाईने हा सामना पूर्णपणे झुकवलाय तो सुवर्ण गणेशच्या बाजूने सुंदर खेळाच्या जोरावर.
परंतु अजून देखील रसिकांच्या टाळ्यांचा गजर आपल्याला बघायला मिळत नाहीये. सुवर्ण गणेश दिवेआगर निश्चितच मित्रांनो या ठिकाणी उल्लेखनीय कामगिरी करताय.
सुंदर चढाई आणि सामना संपलाय जाहीर केलाय. या सामन्यात विजय मिळवलाय तो सुवर्ण गणेश दिवेआगर या संघाने सुंदर खेळाच्या जोरावर.
चला धन्यवाद. विजयी संघाचं अभिनंदन. पराभूत.